मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण होत असतानाच दोन मंत्र्यांना काढून टाकण्याची वेळ त्यांच्यावर आली वर्षापूर्तीच्या तोंडावरच माणिकराव कोकाटेंकडून क्रीडा मंत्रीपद काढून घेण्यात आलंय पण कोकाटे अजूनही मंत्रीपदावर कायम आहेत महाविकास आघाडीचं सरकार असताना नवाब मलिक होते तसेच आता कोकाटेही बिन खात्याचे मंत्री झालेत म्हणजे मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी केली पण खरंच केलीये की नाही असा सगळा प्रकार आहे कृषी खातं काढल्यानंतर आता कोकाटेनगावून क्रीडा खातंही गेलंय त्यामुळेच आपण या व्हिडिओमध्ये हे नेमकं का प्रकरण काय त्याचा राजकीय अर्थ काय फडणवीसांनी ही कारवाई का केली आणि यातून उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी काय इशारा आहे हे आज आपण पन सविस्तरपणे जाणून घेणार आहोत नमस्कार मंडळी तुमचा हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक आठवण करून देतो की असेच घडामोडी व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा तर चला व्हिडिओ जाणून घेऊया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारसीवरून काल सतरा डिसेंबरच्या रात्री राज्यपालांनी एक खाते बदल केला यामध्ये माणिकराव कोकाटे यांच्याकडील क्रीडा अल्पसंख्याक आणि वफ अशा सर्वच खात्यांचा कार्यभार उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे देण्यात आलाय पण हा बदल का करण्यात आला आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला नेमकं काय प्रकरण आहे हे अगोदर समजून घ्यावं लागेल नेमकं प्रकरण काय तर माणिकराव कोकाटे यांच्यावरील ही कारवाई अचानक झालेली नाही तर त्याला तीस वर्षांपूर्वीच्या एका जुन्या प्रकरणाची पार्श्वभूमी आहे बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय कोट्यातील दोन सदनिका हडपल्याच्या आरोपावर जिल्हा न्यायालयाने बुधवारी सोळा डिसेंबरला कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय या दोघांचीही खालच्या कोर्टाने सुनावलेली शिक्षा कायम ठेवली कोकाटे बंधूंना दोन वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली तसेच अटक वॉरंटही बजावलं उच्च न्यायालयाने या शिक्षेला किंवा वॉरंटला त्वरित स्थगिती न दिल्यानं कोकाटी यांची अडचण वाढली वॉरंट निघाल्यानंतर ते बीपी वाढल्यानं सध्या मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल आहेत आता प्रश्न निर्माण होतो मग फडणवीसांनी कारवाई का केली महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असतानाच या प्रकरणामुळे सरकारची प्रतिमा मलिन होत होती विरोधी पक्षांनीही राजीनाम्यासाठी सरकारला धारेवर धरलं होतं ही बाब लक्षात येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोकाटेंना बिनखात्याचा मंत्री करण्याचा निर्णय घेतला लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झालेली व्यक्ती मंत्रीपदावर असू शकत नाही किंवा त्याची आमदारकी खासदारकीही जाते महायुती सरकार हे स्वच्छ प्रतिमेचं आहे ही बाब अधोरेखित करण्यासाठी कोकाटे यांच्या कडून तातडीनं खाती काढून घेण्याची शिफारस मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे केली राजीनामा न घेता केवळ बिनखात्याचा मंत्री का केलं कोकाटे यांनी आपला राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असणारे अजित पवार यांच्याकडे सोपवणार पण तो राजीनामा राज्यपालांकडे दिला नाही किंवा तो राज्यपालांकडे पाठवण्यातही आला नाही त्यामुळे फडणवीस हे हकालपट्टी करत नाहीत किंवा राजीनामा राज्यपालांकडे जात नाही तोपर्यंत कोकाटे हे महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून राहणार आहेत म्हणजे त्यांना मंत्री म्हणून असणारे सर्व लाभ मिळणार आहेत यामागे सरकारची एक विशिष्ट रणनीती दिसते पहिली गोष्ट म्हणजे न्यायालयाच्या निर्णयाची प्रतीक्षा हायकोर्टाने या प्रकरणाची दातडीने सुनावणी करण्यास नकार दिलाय त्यामुळे शुक्रवारी नियमित सुनावणी होणार आहे हायकोर्टाने शिक्षेला स्थगिती दिली तर कोकाट्यांचं मंत्रिपद शाबूत राहू शकतं त्यामुळे घाई गडबडीत तडकाफडकी राजीनामा न घेता थंडा करके खाओ अशी रणनीती फडणवीस सरकारची दिसते आणि दुसरी बाब आहे राजकीय गरज नाशिक जिल्ह्यात छगन भुजबळ यांना सक्षम पर्याय म्हणून अजित पवारांनी कोकाटेन यांच्यावर मोठी राजकीय पैज लावली आहे भुजबळ हे अजित पवारांसाठी डोईजाड होत असल्याचं आपण बघितलं होतं तसेच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिक्त जागेवर भुजबळांची वर्णी पवारांना लावावी लागली होती त्यामुळे कोकाटेंचा तात्काळ राजीनामा न घेता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना मंत्रिमंडळात कायम ठेवून केवळ खाती काढून घेण्याचा मध्यमार्ग निवडण्यात आला म्हणजे विरोधात निकाल गेल्यास कोकाटेंना उद्या शुक्रवारी मंत्रिपद सोडावं लागेल या सगळ्यातून अजित पवारांना काय संदेश आहे या संपूर्ण कार्यवाहीतून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना एक स्पष्ट संदेश किंवा धोक्याचा इशारा मिळाला कोकाटे हे अजित पवारांचे समर्थक मानले जातात पण या कारवाईमुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस हेच सबकुश आहेत सरकारवर त्यांचाच वर्चस्व आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय सत्तेत आल्यानंतरही कायदेशीर बाबी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही हा इशाराही या निमित्ताने मिळालाय वर्षभरात धनंजय मुंडे यांच्यानंतर अजित पवार गटाची ही दुसरी विकेट पडली आहे त्यामुळे पक्षाच्या प्रतिमेला धक्का बसलाय अशाच पद्धतीने कारवाई सुरू राहिली तर अजित पवारांसाठी येत्या काळात आणखी अडचणीचंच ठरू शकतं पण या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं फडणवीसांनी केलेली कारवाई योग्य आहे का राजीनामा घ्यायला हवा होता की बिनखात्याचं मंत्री करणं योग्य आहे यातून अजित पवारांना कोणता मेसेज देण्यात आला ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका तोपर्यंत मनापासून धन्यवाद